अ, जय जय आदिवासी.
जय
हे आपण तुमचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
हे आपल्या अ, अकोले तालुक्यातील अ,
सखाराम ठका.
स- सगळ्या यांना आदिवासी समाज पुरस्कार भेटला आहे आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी पुण्यावर आलो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. या पुरस्काराबद्दल मला तुमच्या भावना व्यक्त करा म्हणजे.
हे पहा सर, आता पुरस्कार म्हणजे काय की आतापर्यंत आपण जे केलेलं कार्य, कोणतीही अपेक्षा न करताना केलेलं कार्य, गोरगरिबांची सेवा, आदिवासी कली कला संस्कृतीची सेवा आणि त्यांना एक मंत्री महोदय महोदय जे असतात त्यांनी दिलेली शाबासकी का खरोखर तुझं कार्य एकदम लौकिक आहे, समाजासाठी चांगलं आहे आणि तू अजून दोन पावले जास्ती काम करू शकतो समाजासाठी.
हं. हं, हं. हो हो बरोबर हां. हं. हं, हं. हो हो बरोबर हां. नाही नाही बरोबर. हो हो हो. बरोबर, एक हुरूप आणि प्रेरणा तुम्हाला. हं, हं.
हो हो आणि माझं विशेष करून माझे वडील होते, ते आदिवासी कलारत्न म्हणून प्रसिद्ध होते.
हं, हं. हो हो काय ठका बाबा गांगड.
त्यांना ठका बाबा गांगड आणि सगळे पशुपक्ष्यांचे आवाज काढायचे.
हो. हं, हं, हं.
त्यांना पण दोन हजार पंधरा साली राज्य शासनाने सांस्कृतिक पुरस्कार दिला होता.
हां हां.
एकोणावीसशे पासष्ट साली त्यांना राष्ट्रपती पारितोषिक भेटले होते त्यांना.
हं. हं, हं.
लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, सर्वपल्ली राधाकृष्ण राष्ट्रपती त्या काळचे.
हं, हं. हो हो त्या गाड्या.
आणि बाबा बाबा जेव्हा म्हणजे मी सात आठ वर्षाचं होतो तिथूनच मला बाबांची आवड होती.
हं. हां. हो हो हो.
नंतर जेव्हा थोडा मोठा झालो, आठ म्हणजे सतरा अठरा वर्षात झालो, तिथून मग मला बाबांबरोबर ती कलेची आवड लागली, समाजसेवेची आवड लागली.
हं, हं. हं, हं, हं. काम काम हां हां हां. हं, हं.
आणि मग बाबांचं जे कार्य होतं की आपली जी आदिवासी कला आहे, आदिवासी संस्कृती आहे, मग ते आदिवासी नृत्य असतील, आदिवासी पोवाडा असेल, आदिवासी कांबळ नृत्य असतील, फुगडी, असे वेगवेगळे नृत्य, तर ही आपली अस्मिता आहे आदिवासी संस्कृती म्हणून आणि पोहोचलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हे तळागाळात पोहोचले पाहिजे.
आणि ज्या ज्या ठिकाणी लुप्त झाली ती जागृत करायचं काम आमचं बाबा आणि आमचं सुरू राहायचं.
हं. हं.
आणि हे मग बाबा गेल्यानंतर मला वाटलं की आपण बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि ह्या ज्या काही कला असतील यांचं आपण ज्या लुप्त होत चालल्या त्या जिवंत करायच्या पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आदिवासी कलाकारांना रोजगार मिळवून देतो, मोठमोठाले आर्टिस्ट साहित्य संमेलनात त्यांना प्राधान्य देतो, किंवा सातपुड्याच्या आणि विशेष करून सगळ्या अधिकाऱ्यांच्या सहवासात राहून वेगवेगळे बचत गट असतील, वेगवेगळे नृत्य असतील, जसे सामाजिक कामं असतील, गोरगरिबांची काही पिवतल्या योजना असतील, त्या गोष्टी मग आता त्या म्हणजे भिनल्या त्या वडिलांमुळे
हं. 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 हो, बरोबर. हो, हो. हं. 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 हो, बरोबर. म्हणजे ठका बाबाचं कार्य तुम्ही हे पुढे चालू ठेवलं आणि या पुरस्कारामुळे तुम्हाला खूप अशी प्रेरणा मिळाली.
पुढं चालूच ठेवलं. नाही आता शासनाचं खरीच म्हणजे धन्यवाद मानायला पाहिजे.
हं. आणि तुमच्या ह्या कामाची दखल घेतली यांनी.
म्हणजे मला शासनाचे एवढंच धन्यवाद मानायचे का खरोखर म्हणजे जे व्यक्तींना का समाजासाठी काहीतरी भविष्यात करायला एक वाटतंय त्यासाठी एक शाबासकीची जी ही आज थाप दिली ही फार मोलाची, कारण याच्यामुळं अजून किती कितीतरी होणारी ना काम करू शकतो समाजासाठी.
हं. हं. हं, हं. हं. हो, बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
तर मी खरंच म्हणजे आदिवासी मंत्री गावित साहेबाचं आणि महाराष्ट्र शासनाचं मनापासून धन्यवाद मानतो की खरोखर आज जे हे सगळ्या कामाचे आमच्या सगळ्या जे आज इथे जे समाजसेवक होते त्यांची जी कामाची दखल शासनाने दिलेली अगदी योग्य आणि अशीच कायम जे मनापासून समाजासाठी काम करतात, गोरगरिबांसाठी काम करतात, त्यांची अशीच इथून पुढे शासनाने दखल आणि घेती नसते, कारण आज घेतली म्हणजे पुढे घेतील एवढीच अपेक्षा ठेवतो.
तुमच्या कामाचं. झालं का जेवण?
हो, झालं.